देवळा तालुक्यातील वाजगाव येथे भर वस्तीत घरफोडी, चौसष्ट हजारांची रोकड लंपास. महिनाभरापूर्वीच अज्ञात चोरट्यांनी तालुक्यातील वाजगाव येथे मध्यरात्रीच्या सुमारास चौदा दुकाने फोडल्याची घटना घडल्यानंतर गुरुवारी पहाटे वाजगाव येथे भरवस्तीत असलेली चार घरे फोडण्याची घटना घडल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. सदर घटनेत एकूण चौसष्ट हजार रुपयांची रोकड लंपास करण्यात आली आहे. देवळा शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात चोरी होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ऑगस्ट महिन्यात वाजगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात चौदा दुकानांचे शटरचे कुलूप तोडून गल्ल्यातील रोकड लंपास केल्याची घटना घडली होती. ह्या चोरट्यांचा पोलीस शोध घेत असतानाच गुरुवार दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी पहाटे अंदाजे तीन वाजेच्या सुमारास वाजगाव येथे भरवस्तीत असलेले हरी मुरलीधर देवरे, प्रवीण दिनकर देवरे, रमेश वाघमारे, दीपक शेळके यांची घरे अज्ञात चोरट्यांनी फोडण्याची घटना घडली आहे. घरांचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केलाय. हरी देवरे यांच्या घरातील कपाटातून साठ हजार रुपये व प्रवीण देवरे यांच्या घरातून चार हजार रुपयांची रोकड लंपास करण्यात आली असून घरातील सामान विस्कटण्यात आले आहे. यावेळी हरी देवरे यांच्या घराशेजारी राहणाऱ्या एका युवकाला अचानक जाग आली व हे संशयित इसम त्याला गल्लीत फिरताना दिसले. युवकाने त्यांना हटकले असता सर्वजण फरार झाल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. तर सदर घटनेची माहिती वाजगावच्या पोलीस पोलीस पाटील निशा देवरे यांनी देवळा पोलीस ठाण्यात कळवल्यानंतर पोलीस हवालदार जगताप व हवालदार गवळी तातडीने अर्ध्या तासात वाजगाव येथे घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घरफोडीस आलेल्या सर्व घरांची पाहणी करून नागरिकांकडून माहिती घेतली. हरी देवरे व प्रवीण देवरे यांनी देवळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पुढील तपास आता पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार आर पी गवळी करीत आहेत. Marathi Kesari news network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.